नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमचा यूट्यूब चॅनलचा पासवर्ड माहीत आहे काय? नसेल, हो नसेलच. आणि हेही माहीत नसेल की तो कसा चेंज करायचा. नव्वद टक्के लोकांना आपल्या चॅनलचा पासवर्ड माहीत नाही आणि म्हणून आपले अकाउंट हॅक होण्याची शक्यता असते. पण मित्रांनो, घाबरण्याचे काही कारण नाही, कारण याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. पासवर्ड कसा पाहायचा, पासवर्ड कसा चेंज करायचा ते पाहू. चला तर सुरू करूया. आपण आपलं यूट्यूब ॲप उघडा, आपल्या लोगोवरती क्लिक करा. आता पहा, इथे काही ऑप्शन दिसत आहेत, त्यापैकी गुगल अकाउंटवरती क्लिक करा. गुगल अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येईल. पहा, ईमेल I D येईल, जो पण असेल तो. त्यानंतर पासवर्ड इन्फॉर्मेशन, यामध्ये तुमची डिटेल असेल, नंबर, नाव जे असेल ते. त्यानंतर पहा, सेक्युरिटी अँड साइन इनवरती क्लिक करायचे आहे. इथे पहा, दोन ऑप्शन्स आहेत. पासवर्ड लास्ट टाईम, पासवर्ड कधी बदलला होता त्याची तारीख पहा इथे आपल्याला दिसेल. तुम्ही दर तीन किंवा सहा महिन्यांनी तो बदलला पाहिजे. जर काही शंकास्पद नोटिफिकेशन्स जर आले असतील तर तो लगेच बदलला पाहिजे. खाली पहा, गुगल प्रॉम्प्ट आहे. हे सेक्युरिटी पर्पजसाठी असते. जर एखाद्याला आपण फोन दिला असेल आणि त्याने त्याचा गैरफायदा घेतला असेल, त्याने आपला चॅनल त्याच्या फोनमध्ये लॉग इन केला आणि आपण पासवर्ड बदलतो पण बदलत नाही, त्यामुळे तो आपले चॅनल जीमेल I D वापरतो, काही पण पोस्ट करू शकतो, अकाउंट हॅक करू शकतो. त्यासाठी आपण आपला पासवर्ड बदलणे गरजेचे आहे. सिक्युरिटी अँड साइन इनवरती क्लिक करा. खाली पहा, पासवर्ड दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर पहा, थोडा वेळ लागेल, बफरिंग होईल. इथे आपल्या मोबाईलचा स्क्रीन लॉक टाकायचा आहे, तो टाकून घ्या. त्यानंतर पहा, इथे पासवर्ड बदलण्याचा ऑप्शन येईल. इथे आपल्याला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. जुना विसरला असेल किंवा चुकीचा लक्षात असेल, असे काहीही कारण असू शकते. पण आता तो नवीन पासवर्ड आपल्याला लिहून ठेवायचा आहे. जो नवीन पासवर्ड टाकणार आहोत स्ट्रॉंग असला पाहिजे, मिक्स असला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात असा सोपा न ठेवता त्यामध्ये लेटर्स असले पाहिजेत, अंक असले पाहिजेत, हॅश स्टार चिन्ह पाहिजेत. पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली पहा, चेंज पासवर्डवरती क्लिक करायचे आहे. आता इथे असा इंटरफेस येईल. इथे काही ऑप्शन आहेत. ज्या ज्या फोनमध्ये आपला ज्या ज्या फोनमध्ये लॉग इन आहे ते दिसेल. पहा, पुन्हा एकदा चेंज पासवर्डवरती क्लिक करायचे आहे. आता तुमचा पासवर्ड बदलला जाईल. आता आपण पाहू आपला I D कोणकोणत्या फोनमध्ये लॉग इन आहे ते. गुगल प्रॉम्प्टवरती क्लिक करा. आता आपल्याला दिसेल आपला I D कोणकोणत्या फोनमध्ये लॉग इन आहे ते. इथे पहा, जो आपला फोन असेल मॅनेज डिव्हाइसवरती क्लिक करून नको असलेले डिव्हाइस काढून टाकू शकतो. साइन आउटचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून आपण तो डिव्हाइस रिमूव्ह करू शकतो. अशा पद्धतीने आपण पासवर्ड चेंज करू शकतो, नको असलेले डिव्हाइस रिमूव्ह करू शकतो. व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.